दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मुंबई Nashik आग्रा महामार्गावर मंगळवार दिनांक 23 रोजी घोटी टोल नाक्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच उबाठा गटाच्या शिवसेनेने जोरदार आंदोलन केले होते. महामार्ग जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत टोल वसुली बंद करावी या मागणीसाठी येथे आंदोलन करण्यात आले होते. या प्रकरणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर यांच्यासह माजी आमदार निर्मला गावित, माजी आमदार योगेश घोलप यांच्यासह 23 आंदोलकांवर घोटी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र विशेष म्हणजे या आंदोलनात मयत व्यक्तीच्या विरोधातही गुन्हा दाखल झाल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
आपल्या कालच बोलणं झालं होतं.
जिल्हाधिकारी यांचे जमावबंदीचे आदेश असताना अनेक कार्यकर्त्यांसह शिवसेनेचे नेते यांनी महामार्ग अडवल्याप्रकरणी, त्याचबरोबर मुंबई आणि Nashik लेनवरील वाहतूक रोखून धरल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी कोरोनाच्या काळात 2 वर्षापूर्वी मयत झालेल्या शोभाताई मगर यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आल्याने घोटी police ठाण्याचे police अधिकारी यांच्याविषयी चर्चा रंगली आहे. तसेच अनेक जण घटनास्थळी हजर नसतानाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याचे काही जणांचे म्हणणे आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.